आणि प्रयत्न करून जास्तीत जास्त कारखानदारी या संपूर्ण भागात आणावी, जेणेकरून जे लोक त्या भागातले ते मोठ्या शहराकडे गेले त्यांचं रिव्हर्स मायग्रेशन झालं पाहिजे आणि परत आले पाहिजे. प्रत्येकाला वाटतं की आपण आपल्या गावात राहावं. कामानिमित्त जाणं मुंबई हे ते ठीक आहे, पण शेवटी एक प्रकारची जी एक ओढा असतो त्या जन्म ते जन्मभूमी हीच आपली कर्मभूमी असावी. आणि अनेकांचे सगळे जोडे प्रत्येकाने सांगितलं की महाविकास आघाडी सत्तेत येणार, हे येणार, येणार, कशी येणार मला सांगा. आज कामं महायुतीच्या माध्यमातून मग देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, या आणि त्यांच्या संपूर्ण सहकार्याने आणि या सर्व जोडे त्यावेळेस जे आमदार होते त्या सब लोकांनी कष्ट केले म्हणून आज जो निकाल लागला हा ना भूतो ना भविष्य. आणि मला खात्री आहे की सातारा जिल्ह्याचा आता कायापालट मोठ्या प्रमाणात होणार, याबद्दल शंका कोणाच्याच म्हणजे लोकांच्या मनात पण नाही. आणि त्याचबरोबर या सर्वांनी एक प्रकारचं त्यांचं बॉन्डिंग असं झालं आहे की पुढचं ही तर सोडून द्या, पण पुढचे किमान जोपर्यंत हे म्हणत नाही की आता मला बस आता रिटायरमेंट तशी कोण घेत नसतं, नाही तर आता मला कंटाळा आला, पण निश्चितपणे तोपर्यंत हे सगळे एकामेकाला धरून राहिले राहणार. एकामेकाला धरून राहिले तर काहीच अडचण नाही. स्थानिक स्वराज्य येणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्या तर एकतर्फीच तुम्हाला सगळं निकाल पाहायला मिळेल. आणि मनापासून सगळ्यांना, मंत्री महोदयांना मनापासून शुभेच्छा देतो. फक्त आता एकच आम्ही सकाळ एक खंत सगळ्यांच्या मनात आहे की या चौघांकडनं एक चांगली पार्टी मिळावी. नाहीतर मी कालपासून काळा ड्रेस घालून बसलो, हे म्हणलं आज गाळायचं का म्हणलं निषेध अर्थ म्हणलं, आज आला नाही तर म्हणलं आता उपोषणावर बसलो. गमतीचा भाग जाऊन द्या, पण मनापासून केंद्र शासनाच्या माध्यमातून यांनी सर्वांनी जे जेवढे आमदार आहेत, मंत्री आहेत, सगळे जे संपूर्ण प्रतिनिधी आपण त्या एकत्र मिळून केंद्रातल्या ज्या योजना आहेत त्या इथं जास्तीत जास्त आपण राबवूया. शासना राज्य शासनाच्या माध्यमातून तर हे सगळे करतीलच, पण मनापासून सगळ्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी भरभरून खूप खूप शुभेच्छा.